महाराष्ट्राची वाघीण माननीय <clears throat> पंकजाताई मुंडे, महाराष्ट्र राज्य मंत्री पंकजाताईंनी प्रयागराज येथे जाऊन महाकुंभ मेळाव्यास भेट देऊन संगम त्रिवेणी घाटावर स्नान पवित्र केलेले आहे. पंकजाताई ही महाराष्ट्राची वाघीण म्हणून ओळखली जाते. आमच्या समाजाची ती भूषण आहे. माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची कन्या असून त्यांचा ते वारसा चालवत आहेत. मागील काळामध्ये मंत्री असताना त्यांनी जलशिवार योजना चांगल्या प्रकारे राबवली, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा झाला. पंकजाताई आमच्या वंजारी समाजासाठी भूषण आहेत. तसेच धनंजय मुंडे साहेब आहेत, संतोष बांगर साहेब आहेत, रत्नाकर गुट्टे आहेत, रमेश आप्पा कराड आहेत. पंकजाताईंचं महाराष्ट्रामध्ये एक राजकीय वलय आहे. समाज पूर्ण ताईच्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवापर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा.